म्हणजे स्वर्गीय बाबांची परंपरा पुढे चालवण्यासाठी नंदादेवी बाभुळकर कुपेकर यांना आपण उमेदवारी द्यावी. समोरच्या पर्यायामध्ये माझी खात्री आहे की नंदादेवी बाभुळकर या जास्त चांगल्या आमदारकी करतील असं वाटेल. आणि ज्यांनी गद्दारी केली शरद पवार साहेबांच्या बरोबर त्यांना गाडण्यासाठी नेसरीतच आपण निर्धार करणं हे योग्य जागा आहे असं मला वाटतं. सोळाशे कोटी रुपयाचा विकास झाला. मी आता दोन चारदा आलो इकडं, इकडं आलो, चंदगडला गेलो. मला काय सोळाशे कोटीचा कुठं विकास दिसत नाही. तुम्हाला दिसला असेल तर माझं काय म्हणणं नाही. आपण सगळ्यांनी हे जे सूर ऐकले त्या परिस्थितीतून चंदगड विधानसभेला बाहेर काढायचं असेल तर एकच उपाय, नंदादेवी बाभुळकर. गद्दारांच्याशी आता आपली स्पर्धा आहे असं मला वाटत नाही, कारण गद्दार बरेच मागे गेलेले आहेत. उद्योजक आहेत, त्यांच्या मनात आलं की आपण आमदार व्हावं. आम्ही त्यांना सांगितलं की तुमचा व्यवसाय चांगला चालवा, तुम्हाला जे चालवता येईल तेवढं चालवा. व्यवसाय वेगळा आणि लोकांची सेवा वेगळी, ह्याच्यात फरक असतो. जो माणूस व्यवसाय करतो तो त्याच भागात व्यवसायाच्या बरोबर लोकांची सेवा करणं हे जरा अवघड. नाही तर पूर्वी टाटा बिर्ला पण देशाचे पंतप्रधान झाले असते. तसं काही होत नाही या देशात. या देशातली लोक लय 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 हुशार आहेत. आता जो दुसरा पर्याय एक शिल्लक राहिलेला आहे तो पर्याय आहे ज्याची हिस्ट्री फार मोठी आहे. माणसाला भविष्य असावं आणि इतिहास असला तर तो चांगला असावा. चांगला इतिहास असेल तर तो सांगता येतो. न सांगण्यासारख्या इतिहास असणारा माणूस जर आमदार झाला तर तुमच्या चंदगड विधानसभा मतदारसंघाची ओळख महाराष्ट्राला काय होईल याचा जरा गांभीर्यानं विचार करा. आपण कुणाला मतदान करायचं, लोकशाही या मतदारसंघात टिकवण्यासाठी करायचं का लोकशाही संपवून गुंडाराज या मतदारसंघात सुरू करायचं, याचाही जरा गांभीर्यानं मतदार म्हणून आणि पत्रकारांनी पण विचार केला पाहिजे. खरं म्हणजे
आज प्रचाराचा शेवटचा दिवस. नंदाताई यांना मिळणाऱ्या प्रतिसादामुळे चंदगड विधानसभेत नंदाताई निवडून येतील अशी चर्चा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे प्रमुख वक्ते व नेते मंडळी चंदगड विधानसभेत नंदाताई यांच्या पाठीशी ठाम आहेत. आज जयंत पाटील यांनी पुन्हा एकदा नेसरी येथे आपली उपस्थिती लावली व नंदाताई यांना नुसते जिंकू नका, तर हजारोंच्या लीड देऊन निवडून आणा असे आवाहन करण्यात आले.
मला सहज शक्य होईल. नंदादेवी या डॉक्टर आहेत, शिकलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल लोक सांगतात की काय निवडणुकीत असं झालं तसं झालं तर त्या परत जाणार.
या मेळाव्यास हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
त्यांनी आता भाषणात सांगितलं, एक तर त्या निवडूनच येतील, त्यात काही माझ्या मनात शंका नाही, पण त्यांनी इथं मुक्काम पोस्ट नेसरी, मुक्काम पोस्ट गडहिंग्लज, मुक्काम पोस्ट आजरा, मुक्काम पोस्ट चंदगड इथंच कायम राहतील, याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. तो निर्धार करून त्या या निवडणुकीत उतरलेल्या आहेत. आज आपण सर्वांना पर्याय काय आहेत? एक मी सांग मगाशी सांगितले तसे उभे आहेत, व्यवसाय करता करता आमदारकी त्यांच्या मनात आली. दुसरे उभे आहेत की ज्यांनी शरद पवार साहेबांना फसवण्याचं, पाठीत खंजीर खुपसण्याचं, गद्दारी करण्याचं काम केलं. त्यांनी एक खिडकी योजना जनतेसाठी करायची असते ती कॉन्ट्रॅक्टरसाठी केली, हे आपणच सगळ्यांनी आता मला सांगितलं. त्यामुळे तोही विषय फार महत्त्वाचा नाही आहे, त्यांचाही पराभव याच्यात अटळ. आता जो दुसरा पर्याय एक शिल्लक राहिलेला आहे तो पर्याय आहे ज्याची हिस्ट्री फार मोठी आहे. माणसाला भविष्य असावं आणि इतिहास असला तर तो चांगला असावा. चांगला इतिहास असेल तर तो सांगता येतो. न सांगण्यासारख्या इतिहास असणारा माणूस जर आमदार झाला तर तुमच्या चंदगड विधानसभा मतदारसंघाची ओळख महाराष्ट्राला काय होईल याचा जरा गांभीर्यानं विचार करा. आपण कुणाला मतदान करायचं, लोकशाही या मतदारसंघात टिकवण्यासाठी करायचं का लोकशाही संपून गुंडाराज या मतदारसंघात सुरू करायचं, याचाही जरा गांभीर्यानं मतदार म्हणून आणि पत्रकारांनी पण विचार केला पाहिजे. खरं म्हणजे पत्रकारांनाही काही लिहिणं मुश्किल होईल थोड्या दिवसांनी. त्यामुळे त्यामुळे सगळे लोकशाहीचा गळा दाबायचा असेल तर वेगळ्या मार्ग, पण जर तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायचं असेल, आता ई व्ही एम सारखा प्रकल्प इथं ई व्ही एचचा प्रकल्प तो रद्द व्हावा म्हणून नंदाताईंनी आणि तुम्ही सगळ्यांनी एवढे आंदोलनं केली, संघर्ष केला. जर वेगळ्या पद्धतीचा आमदार निवडून आला तर तुम्हाला कुणाला तिकडे फिरकूनही देणार नाही, कारण तो कारखानदारच याला कॉन्ट्रॅक्ट देईल की सगळं जरा व्यवस्थित बघा म्हणून. सगळा विषयच संपला तुमचा. तुमचा चंदगड, आजरा आणि गडहिंग्लजच्या जनतेचा आवाज जर टिकवायचा असेल, तुमचं म्हणणं कुणालाही जाऊन, आता नंदाताई आमदार झाल्या, तुम्ही जाऊन सकाळी सांगितलं मला हे काम करूनच पाहिजे, तर नंदाताई म्हणतील हो राजा बस चहा दे, मी लगेच काम करतो. पण दुसऱ्या आमदाराकडे दुसऱ्या पद्धतीचा आमदार जर केला तर तुम्ही दारात बसले, ए परत इकडे यायचं नाही सांगितलंय ना, की पायाला पळत पळत माणसं घरी जातील. चॉईस आहे हा तुमचा चॉईस आहे. शेवटी तुमचा निर्णय कुणाच्या हातात हा मतदारसंघ द्यायचा ह्याची चॉईस तुम्ही तुम्हाला मी सांगतोय. बाकी बाकीचे सगळे अपक्ष उभे राहिलेले आहेत ते काय फार मागे आहेत, त्यामुळे त्यांची काही मला फार चिंता नाही. चिंता आहे की तुम्ही नंदाताईंना सुरुवात झाली, अमर चव्हाण इथे बसलेले आहेत, आम्ही तासन तास चर्चा केलेली आहे. सुरुवात झाली त्यावेळी नंदाताईंना ही निवडणूक झेपेल का असं वाटायचं, पण आज मी सातत्याने आमचं या मतदारसंघाचं अभ्यास चालू आहे आणि आज मी सांगतो की नंदाताई या पहिल्या दोन उमेदवारांच्यात आहेत आणि त्या पुढं आहेत. तुम्ही काही चिंता करण्याची कारण नाही. बाकीचे सगळे आधी आम्हाला असं वाटायचं की इलेक्शनच जमणार नाही, पण आता नंदाताई एक नंबरला जवळपास पोचलेले आहेत. तुम्ही आज सगळ्यांचा आशीर्वाद जर असेल तर नंदाताई उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून जातील, तुमची उत्तमपणाने सेवा करतील. महाराष्ट्रात पहिल्यांदाच लोकांना कळलं की राजकारणाचा धंदा झालेला आहे, राजकारणाचा व्यवसाय यांनी केला आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आता राहिलेला नाही आणि भारतीय जनता पक्ष देखील अटल बिहारी वाजपेयींचा राहिला नाही, तो आता अमित शहांचा राहिलेला आहे, अमित शहांचा झालेला आहे. आणि अमित शहांच्या बाबतीत मी जास्त बोलत नाही, पण आपणा सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्या अपप्रवृत्ती महाराष्ट्रात शिरणार नाहीत याची काळजी आपण घेतली पाहिजे. हे सरकार महाराष्ट्र दुरुस्त करण्यासाठी आणायचं आहे. मगाशी नंदाताईंनी उल्लेख केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही यांनी भ्रष्टाचार केला. एवढा टोकाचा भ्रष्टाचार जर या लोकांनी केला असेल तर यांना प्रायश्चित्त देण्याचा मुहूर्त वीस नोव्हेंबरला आहे. प्रतापराव गुर्जरांच्या पावनभूमीतली तुम्ही सगळे ताकदीनं महाराष्ट्रातली गद्दारी गाडून टाकण्यासाठी इथला गद्दार गाडायचं काम देखील वीस नोव्हेंबरला करण्याचं काम करा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. नंदाताईंना पुन्हा एकदा महाराष्ट्रात विजयी करत असताना पुन्हा एकदा हेच सांगतो की सुशिक्षित, उच्च विद्याविभूषित पण बाबासाहेब कुपेकरांच्या परंपरेतली जनसेवे करण्याची भूमिका असणाऱ्या मुलीला विधानसभेवर पाठवा. गुंडागर्दी करणाऱ्यांना पाठवलं तर ती या मतदारसंघातली शेवटची निवडणूक होईल आणि म्हणून नंदादेवींना विधानसभेत पाठवण्याचं काम करा, एवढीच विनंती करतो. आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपला महाराष्ट्र, शेवटचा मुद्दा सांगतो मी, ते मला घोषणा आहे. हे काय माहितीये का, काटणं बिटणं हे आपल्या मनात तरी येतं का? ते कुणाच्या मनात येतं? जिन्होंने काटा काटी पहले किया है उनके ध्यान में आता है काटने का. बटेंगे तो कटेंगे हे अठराव्या शतकातली घोषणा आहे. मी मला काल एका ठिकाणी उदाहरण दिलं. तो एलॉन मस्क नावाचा उद्योगपती आहे अमेरिकेत. तो काय करतो, त्याच्या मनात कल्पना आली की त्या कल्पनेवर संशोधन करायला लावतो. दोन तीन विद्यापीठांना ती संशोधन करायला लावतो आणि ते एकत्रित करून ते त्याचा प्रॉडक्ट बाजारात आणतो. हा एलॉन मस्क आता काय करतोय, तर मंगळावर इंटरनेट कसं चालेल मंगळावर, याचा प्रयोग आता करायला त्यांनी काही विद्यापीठातला विचार तुमच्या समोर मांडतायत. उलट राज्यकर्ते म्हणून आपण हा विचार मांडला पाहिजे की पढेंगे तो बढेंगे. आपण शिकलो तरच आपली प्रगती होईल. आणि साक्षरता, शिक्षण आणि तुमची माझी सगळ्यात मोठी जर भांडवल काय असेल तर ते ज्ञान आहे. त्या ज्ञानाच्या मागे लागणाऱ्या नव्या व्यवस्थेचा स्वीकार महाराष्ट्राने करावा आणि महाविकास आघाडीला निवडून देण्याचं काम करावं. नंदाताईंच्या सारखी ज्ञान असणारी, सुशिक्षित असणारी, जग पाहिलेली आणि तुम्हा सर्वांची सेवा करण्यासाठी उत्सुक असणारी ही मुलगी तुमच्या मतदारसंघाचं नावलौकिक वाढवेल असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर तुमचं दोन नंबरला त्यांचं नाव मतपत्रिकेत लिहिलेलं आहे, माझंही दोन नंबरलाच आहे, तर दोन नंबरला नाव लिहिलेलं आहे, त्या नावासमोरचं बटन दाबा एवढीच विनंती करतो. आणि स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या परंपरेला साजेसा आमदार या मतदारसंघात निवडून द्या ही विनंती करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.